हॅलो, नमस्कार. आता संध्याकाळचा स्वयंपाक सुरू करण्याच्या आधी म्हटलं आज दुपारी जो मसाल्याचा डबा घासून ठेवला होता तो पूर्णपणे भरून ठेवूया. मग मी इथं तो सगळा भरून ठेवला आणि जे थोडे शेंगदाणे बाकी होते तेही भाजून ठेवले, म्हणजे त्याचा कूट करून ठेवला की कधीही भाजीला उपयोगी येतात. आज संध्याकाळी करायची होती मी भेंडी आणि चपाती, बस एवढंच होतं. म्हणून मी पटकन स्वयंपाक उरकून घेतला आणि किचनसुद्धा सगळं आवरून घेतलं आणि म्हटलं चला आता दुपारी जो किराणा आला आहे तो लावून घेऊया. मग इथं आत्या तोच किराणा काढून घेत होते आणि तोवर मी इथं जे मटकी आणि हुलगं भिजू घातलं होतं त्यातलं पाणी साईडला काढून ठेवलं. आणि मग मी म्हटलं आता चला ट्रॉली काढून त्याच्या भाग जो घाण झाला होता तोही स्वच्छ करून घेऊया. मग तो सगळा साफ वगैरे करून घेतला आणि आम्ही दोघींनी हे सगळं सामान पटकन लावून घेतलं. मग चल, मग म्हटलं आता चला एवढं झालं आहे तर पटकन किचनसुद्धा आवरून घेऊया. म्हणून किचनसुद्धा परत एकदा झाडून वगैरे आवरून घेतलं. आणि आज Riyanshला काय झालं होतं काय माहिती, एवढं संध्याकाळी त्याला संत्र्याचा ज्यूस प्यायची इच्छा झाली होती. मग आत्ताने त्याला संत्र्याचा ज्यूस करून दिला आणि म्हटलं हे जे राहिलेलं सामान आहे छोटं मोठं ते सगळं उद्या भरून घ्या, कारण उशीरही झाला होता. तर असा होता माझा आजचा दिवस.